आपण पाहतात Maharashtrachi Bhumi. आपण आलेलो चौफुला या गावात. तर आता सध्या दौंड तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निवडणूक चालू आहे. तर चौफुला येथील काही ग्रामस्थ जमलेले आहेत. तर आपण त्यांना त्यांच्या मनातील उमेदवार कोण आहे आणि त्यांचं विजन काय आहे त्याबद्दल थोडं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काका, आपलं नाव?
दत्तात्रय राजू गडदे, माजी सरपंच बोरीपारधी. मी राहुलदादाच्या माध्यमातून आणि म्हणजे अनेक कामं दादांनी आमच्या इथे केलेली आहे आणि बोरीगाव आणि दागीळवाडी नवीन गाव यांचे दादाचे भरपूर कामं आहे. आज आम्ही दादांनाच मतदान करणार आहे आणि कमळ जिल्हा परिषदेचे उमेदवार आमचे अभिषेक दादा थोरात, तसेच पंचायत समितीचे उमेदवार रेखाताई चौधरी हे कमळाच्या ह्याच्या म्हणून आम्ही कमळाला मतदान करणार आहे.
आपण पाहतात Maharashtrachi Bhumi. आपण आलेलो आहोत चौफुला या गावात. तर आता सध्या दौंड तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी चालू आहे. तर येथे काही ग्रामस्थ जमलेले आहेत. तर आपण त्यांना त्यांच्या मनातील उमेदवार कोण आहे आणि त्यांनी ते कुणाला निवडून देणार आहेत त्याबद्दल आपण त्यांच्याकडून थोडं जाणून घेणार आहोत. काका, आपलं नाव काय?
मोहम्मद शेख. मोहम्मद शेख आहे. चौफुला गावात आहे. राहुल दादांनी चांगली सुधारणा केलेली आहे, तर आम्ही त्यांना मतदान कमळाला देऊ असं म्हणण्यात येतं.
तुमचं काय म्हणणं आहे काका?
माझं नाव बबन हरिभाऊ लाटे आणि मी कमळाच्या चिन्हाला मतदान करणार आहे. त्यांनी विकास कामं भरपूर केलेले आहेत, त्याच्यामुळं मी कमळालाच मतदान करणार आहे.